अरे यार, माझं घर आहे ना, ठरवू दे ना बेल कुठली पाहिजे ती. हाय हनी. अरे बापरे, कसली हानी झाली कळत नाहीये. हाय हन, हाय हनी. अगं ये ग. आज आज माझ्या हापूस आंब्याला रागाचा मोहर का बरं आलाय?
फालतू उपमा द्यायच्या नाही अजिबात, डोकं फिरले माझं आधीच.
अगं, काय झालंय काय कळेल तरी का?
शीला
स्टमक इन्फेक्शन तुझं ना, खा खा खायचं आणि दिवस.
गप्पा बसा. ही तुमची बहीण शीला वंस डोक्यात जाते ती बाई माझ्या डोक्यात जाते, एक चान्स सोडत नाही टॉन्ट मारायचा.
काय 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 झालं काय झालं काय केलं तिने?
काय झालं काय, अगदी साळसूतपणाचा आवडलाय हो.
हा
सकाळपासून फॅमिली ग्रुपवर काय चाललंय हे वाचलं नाहीत का तुम्ही?
अगं खरंच नाही वाचलं. आज दिवसभर जरा खूप बिझी होतो. काय घडलंय?
घ्या बरं माझी शपथ, घ्या माझी शपथ.
हा
हा?
एक मिनिट जरा. हा जरा चष्मा घातलेला नव्हता त्यामुळे गोंधळ.
एवढा एवढा बोलतो
हा नाही गोंधळ झाला जरा. एक शपथ घेतो, मला खरंच कल्पना नाहीये.
नाही वाचलं तुम्ही?
अगं नाही वाचलं मी.
अहो काय झालं माहितीये का तुम्हाला सांगू, आपल्या वंदार मृण्मयी त्याने थर्टी फर्स्ट गेट टुगेदर ठरवलं.
हा हा हा
आळस नका देऊ, ऐका ना.
अगं आता आळस येतोय म्हटल्यावर तोंडानेच देणार का कानाने देणार?
हा ऐका, तर एकतीस डिसेंबरला सगळ्या कपलनी बॉल डान्स नाचायचं ठरलं.
हा बर
हा, सगळ्या फॅमिलीवर सगळ्यांनी ओके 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 असे अंगठे दाखवले.
बर.
तर तुमची बहीण शीला ती कसं म्हणली, बाई विशाखा तू बॉल डान्स करू नकोस, नाही तर अख्खी बिल्डिंग कोसळेल.
शीला ते वेगळाच सेन्स ऑफ ह्युमर. शीला ते चुकली या वेळेला. शीला ते चुकली. मुळात ह्याला सेन्स ऑफ ह्युमर म्हणणं हेच चुकीचं आहे.
नाहीतर काय.
चुकली चुकली ती लीना.
आणि ती तुझी चुलत बहीण लीना, तिला एक बाई ज्यात त्यात बोलायलाच हवं, तिने लगेच कमेंट केली. काय केलं माहितीये का, त्या डोळ्यातून फवारे उडलेले स्माइली असतात ना ते पाठवले.
हा
माहितीये? दात काढू नका, दात घशात घालीन तुमचे मी, दात काढू नका, सिरियस बोलते मी. बरं एवढं करून गप्प बसली नाही बाया, व्हॉइस क्लिप पाठवली.
हा
हा हा हा हा हा, मग अख्खी फॅमिली हा हा ही ही हु हु झालं सुरू. हे सगळं ना तुमच्या त्या शिलामुळे सुरू झालंय. नाही नाही, ती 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 मुद्दामून करते हे.
अगं नाही, अगं
तिला काय वाटतं मी बॉल डान्स नाचू शकत नाही. Now you just wait and watch Mister Choughule, you just wait and watch.
अगं कशाला चिड,
नाही बॉल डान्स नाचून दाखवला आणि अख्ख्या फॅमिलीची तोंडात बोटं घातली ना तर नाव नाही सांगणार बघ.
अगं कसं दिसेल ते? तू एकटी बॉल्डाच नाचतेस आणि अख्खी माझी फॅमिली.
बायकोचा अपमान होतोय हा, आणि सवंग पंचेस काढून तुम्ही लाफ्टर काढताय, तुम्हाला लाज नाही वाटत का?
अगं का तू मनावर घेते शिलाताईचं? अगं ती मस्करी.
नाही नाही, तुमच्या त्या शिला वंसनी माझ्या नांगीवर पाय ठेवलाय ना, आता बघा मी कशी डसते तिला. नाही नाही बघा तुम्ही, ते काही नाही.
अगं नाही ग. अगं
आता बॉल डान्सची प्रॅक्टिस सुरू करायची बस.
ए बा आता ए बा आता कुठे तू बॉल डान्स?
नाही नाही, आता बॉल डान्स करायचा म्हणजे करायचा.
अगं कुठे एवढं मनावर घेते? चला छोडो कल की बात.
गप्पा बसा, बाते बिते काही नाही. आता बॉल डान्सची प्रॅक्टिस सुरू करायची.
बर ठीक आहे, तर तू ठरवलंयस ना, मग तू कर बॉल डान्सची प्रॅक्टिस, मी जेवून येतो.
एकट्यानं?
ठीक, तू तू पण चल जेवायला. त्यात काय?
अहो जेवायला नाही म्हणत आहे मी. अहो बॉल डान्सला दोन माणसं लागतात, तुम्ही पण माझ्यावर बॉल डान्स करायचा.
मी म्हणतोस मी तुझ्याबरोबर बॉल डान्स करायचा?
मग काय शेजारच्याला बोलू काय? हसू नका हा, रांगा लागतील आत्ता हाक मारली तर.
अगं नाही नाही मी नाही नाही मी म्हणतोय हे काय हे काय विचारणं झालं का तुझं?
बघायचंय हा?
अगं आता कशाला बॉल डान्स नाचतेस तू? आणि मला नाही येत बॉल डान्स,
मला तरी कुठे येतोय, मी ना नेटवर काही स्टेप्स बघितल्या आहेत, त्याप्रमाणे करायचं म्हणजे झालं.
मला तर येत नाही ग बॉल डान्स वगैरे, कशाला डोक्याला ताप.
अहो सोपं असतं, मी शिकवते ना तुम्हाला, मी शिकवते.
हा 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 हा
बघा ऐका, मी असं तुमच्या खांद्यावर हात ठेवायचा, तुम्ही माझ्या कमरेत हात घालायचा.
कसं शक्य आहे ते? तुझी अर्धी कंबर रूमच्या बाहेर नसणार का? हे असं जाऊन असं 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 कसं हात ठेवणार ग ते? किती विचित्र दिसेल ते.
हे जे विनोद म्हणून तुम्ही हसताय ना, याला विनोद नाही म्हणत, या तुमच्या डीएनए मधल्या कृमी आहेत, कृमी सतत वळवळ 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 करत असतात, कळलं ना?
एक सेकंड, एक मिनिट, डीएनए वर तू जाऊ नकोस. माझा मुद्दा असाच आहे की हा हा जो नाच आहे ना तो आपला नाहीये, आपल्या संस्कृतीचा नाच नाहीये बॉल डान्स.
मग कोणाचा आहे?
आपली संस्कृती काय म्हणते? तारपा डान्स.
आय?
हा आपला डान्स आहे. आपला हात, आपली कंबर, कोणीही ऑब्जेक्शन घेणार नाही. हा असा घ्यायचा हात, ठेवायचा कमरेवर आणि
येस, तो तारपाई धड जमत नाहीये तुम्हाला. काय जर का तारपा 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 तारपा.
अगं माझा एक, आपण हा डान्स नाचूया त्या बँक्वेट हॉलमध्ये, सगळ्या मुलांना नाचू दे बॉल डान्स, आपण दोघे कोपऱ्यात नाचूया, आपल्याकडे लक्ष जाईल, आपण दिसू लोकांना.
गप्प बसा तुम्ही, गप्प बसा, माझं टाळकं फिरलंय, नाही तर इथं आडवा पडून तुमच्यावर तारपा नाचेन मी.
ए रेडी आहेस का? खून करायचे दुसरं ऑप्शन असताना हे का करतेस तू?
हे?
हे अजिबात करायचं नाही, नुकसान कोणाचं होणार? तुझ्या नवऱ्याचं की नाही? एक मिनिट, ठीक आहे, हे शपथ घ्या आधी, हे नाही करणार, नाचणार बिचणार नाही माझ्या अंगावर.
मग तुम्ही शपथ घ्या बॉल डान्स करणार माझ्या बरोबर.
ठीक आहे करतो, पण थोडा वेळ, थोडा वेळ बॉल डान्स करणार आहे.
या सर, समोर उभे राहा, या समोर उभे राहा.
हम्म.
हा हा, आता असं प्रेमाने माझ्याकडे डोळ्यात डोळे घाला.
नाही नाही करतोय.
गे गे
दोन काळे मोठे डाग आहेत डोळ्यात.
ओ बुबुळ आहेत ती. हा, या प्रेमानं बघा. रोमॅन्टिक रोमॅन्टिक रोमॅन्टिक. शिग बाई कसं बघताय? बायको असून अंगावर काटा आला ग.
अरे म्हणजे अगं रोमॅन्टिक बघितलं मी हे.
कसं बघताय? हे कुठलं रोमॅन्टिसिझम आहे तुमचं?
बरं
जरा प्रेमानं बघा ना. लव लव, वासना नकोय.
हे बघ थांब, ठीक आहे, मला जरा हे लाव.
काय तमाशाच्या फडावर नाचताय, कसल्या भुवया उडवताय?
अगं रोमॅन्टिक बघितलं मी.
रोमॅन्टिसिझम म्हणा ना जरा, डोळ्यात भाव आणा ना ते.
आता फायनल आहे, फायनल टेक आहे.
हा या, चला या. डोक्यावर केस आहेत उडवायला.
डोक्यावरचे नाही, नाकातले उडव.
गप्पा बसा. कितीतरी आपले विनोद सुचतोय. मला मरत आहे रोमॅन्टिसिझम, मरत आहे खड्ड्यात गेलं.
चला यार, अगं थोडं करतो ना रोमॅन्टिसिझम.
काही नको, ते नॉर्मल राहत तुम्ही. माहिती आहे तुमचा रोमॅन्टिसिझम सगळा पाहिला मी हनीमूनच्या वेळेस.
अगं हा आ
नाहीतर काय, त्या शहाळ्यावाल्यांनी एक नारळ आणून दिला, त्यात दोन स्ट्रॉ घातले, तर एक स्ट्रॉ एवढ्या जोरात ओढली, अख्खीच अख्खी स्ट्रॉ नरड्यात गेली. उरलेले पुढचे सात दिवस हॉस्पिटलच्या वाऱ्या, हनीमूनचा पट्ट्या बोळ.
हा माझी जरा एनर्जी जास्तच लागली.
हनीमूनच्या आधीच कशाला एवढी एनर्जी लावायची?
हा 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 एक फायनल रोमॅन्टिक बघ ना पाहिजे तर.
नाहीतर काय, तितकं जोर. या आता. हा हा करा. हा या, हा बापरे,
हा नाही नाही होत आहे रोमॅन्टिक. अरे जाऊ दे, चल ठीक आहे.
नॉर्मल नॉर्मल. हा या आता असं खांद्यावर हात ठेवायचा, मग मी तुम इकडे हात द्या असा जरा हात, शाबास.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा आता एक हात असा माझ्या कमरेत घालायचा,
हा हात धरलाय ना कुठला, तिसरा कुठला हात काढू मी? हा हा मग हात धरलाय म्हणून म्हटलं.
दुसरा हात नाहीये. हा तुम्हाला सांगितलं मी खांद्यावर हात ठेवायला सांगितलं, कमरेवर हात हा ठेवायचा, हा तसा.
नाही सॉरी.
हा
अरे शुअर ही कंबर आहे, ठीक आहे, हरकत नाही.
आता एक पाय मागे टाकायचा असा इकडे तिकडे मागे नाही हो.
आज मम्मी
बरं मी तुम्ही पुढे टाका, मी मागे टाकते. या हा, एक मग दोन मग तीन.
अरे काय करतेस तू? हे असं करतात का? हे कुठली स्टेप आहे तुझी?
पुढे टाकायचं होतं ना असं.
अरे पण मला तू एवढी इथून इथे जाते म्हटलं, अंतर नको ठेवायला पायात माझ्या.
केवढं अंतर ठेवलं पायात, काही गरज आहे का एवढं अंतर ठेवायचं?
ये ये तू कन्फ्युज करू नकोस मला.
हे बघा हे बघा हे बघा, एक हा मग दोन मग तीन.
हा
आता कसं आलं आलं की नाही?
एक मिनिट, हे आले आत माझं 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 कर मला हा
शाबास, आलं माझ्या बाळाला. अरे बाळ म्हटलं की लगेच आलं बालवाडी करायला. ओके, त्याच्यानंतर मी गिरकी घेणार.
एक सेकंड, तू गिरकी नको घेऊस. स्वातीच्या लग्नात माहिती ना, तू एक गिरकी घेतली होतीस आणि जो ढोल वाजवत होता त्याच्या अंकावर जाऊन पडलीस तू.
हा ते
त्याला कळत नव्हतं नेमका ढोल कुठला. आठवतंय ना तुला? आपण गावाला गेलो होतो, तिथे मंदिरात गालिंग लोटांगण म्हणून गिरकी मारली होतीस. आजूबाजूचे तीस चाळीस गावकरी गायब झाले होते, त्यातले पंचवीस गावकरी बाबळीच्या झाडावर सापडले. तुला आठवतंय ना?
अख्खी फॅमिली अतिशयोक्तीत मेली आहे.
अगं नाही, खरंच सांगतो.
तुम्हाला शाप आहे अतिशयोक्ती. खरंच किती अतिशयोक्ती करता हो. एक गावकरी बिचारा पडला धक्का लागून तर पस्तीस गावकरी हरवले म्हणे. काहीतरी उगाच सांगताय.
नको गिरकी नको मारू, ऐक ना माझं.
अहो ऐका हो, मी अशी गिरकी मारणार. ओके चला सुरुवात करूया.
ठीक, मी काय करायचं, हात धरायचा का तुझा?
बघा अहो गिरकी मारायची ना, हे बघा अशी गिरकी मारली.
हा
जरा धक्का सहन करता येत नाही या माणसाला.
तुझ्या धक्क्यामुळे किडनी तिरकी झाली माझी.
ते किडनी काय पॅन्टच्या खिशात घेऊन हिंडता?
अगं नाही, पण एवढा धक्का मारतात का कोणी?
किती अतिशयोक्ती करता हो तुम्ही.
ऐक आता धक्का मारू नको, सांगून देतो.
या इकडे. हा या, हळू फिरते मी. आम्ही असे हळू. हा आता तुम्ही फिरा.
हा
आय शाबास, आली गिरकी मारता हे की नाही? बघा आता मी गिरकी मारणार, आता तुम्ही गिरकी मारायची. ए बात आता हा आ आ आ मग गिरकी ये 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 गिरकी आला.
हा हे पहिलं हे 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 आला, डान्स आला, डान्स आला.
झाला नाही अजून, थांबा थांबा अजून आहे.
अजून अजून आहे. हा हा
हा मग असं गिरकी मारून झाली की तुम्ही ते तिकडचं फुल आहे ना तसं तोंडात घेऊन यायचं इकडे. हा जा, चला गिरकी मारा.
हम्म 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 हा.
हा गिरकी मारली, शाबास. आता फुल आणायचं तिकडे. आता तोंडात घ्यायचं आणि असं ॲटिट्यूड मध्ये मला असं ग्रेसफुली या असं द्यायचं. द्या.
काटा टोचला अंकल नाही तुझी, काटा काढतात नाही तुला.
जरा कुठल्या गोष्टी सहन करते हा माणूस. हनीमूनला पण तसंच, नाही तर काय, थोडी सहनशीलताच नाहीये तुम्हाला.
हा
आता फुल तोंडात घ्या आणि मला द्या. शाबास. मग मी असं ते घेणार नाही, असं फेकणार.
मोठी शाणी ग तू, मी तुला अच्छा अच्छा करून फुल देणार, तू म्हणून टाकणार फुल. मोठी शाणी, मी काय मेहनत फुकट करू इकडे?
अहो म्हणजे तुम्ही दिलेलं फुल मी स्वीकारलं, ए असं टाकलं, आता मी तुमची असं पण मी तुमच्याकडे येणार अशी ये, आणि मग तुम्ही मला असं
हा आई ग, धूमकेतू कोसळला अंगावर माझ्या.
काय हो तुम्ही जरा तुमच्या सहनशक्ती नाही खरंच.
नाही
या मला उठवा आता.
मला उठव, मला कोण उठवणार आहे?
या.
आई आई, मला ही स्टेप नाही आवडलेली, आपण चेंज करूया.
अहो अहो असं कसं?
मी तुला मी तुला झेलणार नाही, तू मला झेलायचं.
अहो असं नाही चालत, असं नाही.
नाही नाही असंच पाहिजे.
अहो हे बघा, अहो पुरुषांनी बाईला झेलायचं असतं, बाईनी पुरुषांना नसतं झेलायचं.
ए खड्ड्यात गेली आहे ती स्टेप आणि बॉल डान्स तो मी तुला झेलणार नाही. परत विषाची परीक्षा नाही करणार मी.
सगळा सगळे
नाही नाही करायचं तर कर, नाही तर मला नाही नाचायचा डान्स.
का उलटा बाजार आहे तुम्हा चौगुल्यांचा.
हा असू दे, असू दे.
या झेलते या, ए या ना
हा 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 येतोय ना, मग स्टार्ट घेऊन येतो ना मी ग्रेसफुली.
ते.
आलो आलो मी.
हा या या
हे होल दिली बघ. आलो आता येतोय नक्की, कंपल्सरी येतोय.
हा या या
हा हे पुन्हा होल दिली. आता फायनल येतोय, हे तयार राहा, आता फायनल येतोय.
हा या
ये ना, आलो.
हा या ना.
ए फोन काय, अगं फोन काय घेतेस बावला, पडलो नाही नाही का?
हॅलो, हा शीलावंश, बोला बोला बोला. आ काय म्हणालात? अहो नाही हो, <laughs> मी कुठली चिडायला? नाही नाही हो, मी नाही चिडलेले, अजिबात चिडलेले. अहो मला माहिती आहे की तुमचा स्वभाव. अहो आता का लग्न झालंय, किती वर्ष झाली लग्नाला.
हो, मला माहिती आहे तुम्ही किती मुश्किल स्वभावाचे आहात. हो ना, माहिती आहे मला. नाही नाही, अजिबात चिडलेले नाहीये हो, त्यात काय चिडायचं. हा. हो हो, हे काय आता मी बॉल डान्सची प्रॅक्टिस करतोच आहे. हो ना, सुरू केली बॉल डान्सची प्रॅक्टिस. नाही नाही, खालचा मजला नाही कोसळला, नका तुम्ही काळजी करू. <laughs> गंमत करते हो. <laughs> बरं ऐका, अ, तुम्ही सुरुवात केली का बॉल डान्सला? बॉल डान्सची प्रॅक्टिस सुरू करा बरं का. आणि ऐका, ते तुमचे दात आलेत ना बाहेर आलेले, तुमचं फर्निचर हो शोरूमच्या बाहेर आलेलं, हा ते ना नाचताना जरा काळजी घ्या, नाही काय भाऊजींच्या कपडावर रुतले ना ते तर डाग पडेल आणि मग ते खूप घाण दिसेल नाही का हो.
अगं काय बोलतेस? नको.
हा, आणि ऐका ऐका, मी काय म्हणते, एक काम करा, आयडिया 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 वनचं आयडिया, तुम्ही ना त्या दातावर ना उडदाचं पीठ असं लावा, हा उडदाचा गोळा लावा, म्हणजे काय ते रुतलेले डाग आहेत ना भाऊजींच्या कपाळावर दिसायचे नाही ते.
अगं काय बोलतेस?
<laughs> गंमत केली, राग नाही ना आला ईश्वर आहे.
बस.
अहो नाही हो, आमचा कुठला सेन्स ऑफ ह्युमर तुमच्यापेक्षा ग्रेट आहे. <laughs> तुम्ही म्हणजे बाई चौगुले, तुमच्यात आहे ते, आमच्यात कुठले आले.
ए बस कर ना, ए बस कर.
<laughs> हो हो, हा नाही नाही, ठे- अगं, हॅलो, ठेवला. आता कसा राग आला टवळीला, मला बोलते काय आता बघा तुम्ही. ए चौगुल्या, तुमच्या अख्ख्या खानदानाला आता आपटते बघ बरोबर. चल Chougule, आ टकल्या बोलेन मी तुला, कळलं ना?
You just call me चौघुल्या. ए
तुझी बहीण मला वाटेल ते बोलते, तू सहन करतो. चला चला चल लवकर लवकर.
तिच्या मनावर.
हे बघ, हे एक, हा दोन, हा मग तीन, हा मग गोल फिरायचं, मी गोल फिरणार, हा तू गोल फिर, चल चल या आता इकडे ये, असा ए हा इकडे ये लवकर.
हा हा अगं पाय पड. नाही I I I I
हे दोन, हा तीन, आणि मग हे चार, आणि मग पाच.